अदानी अंबानीच्या शाळा सुरू करण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे.
सरकारला अनुदानित शाळा बंद करायचा आहे, तिजोरीवरचा बोजा कमी करायचा आहे. दुसरीकडे अदानी आणि अंबानीच्या शाळा सुरू करण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे. हे खाजगी विना अनुदानित शाळा सुरू करणे नव्हे तर ज्या खाजगी विना अनुदानित शाळा आहे त्याला शह देण्याचा काम शासन निर्णयातून होत आहे. पंच्याहत्तर विद्यार्थी असणाऱ्या शाळांना शिक्षक मिळणार नाही. राईट टू एज्युकेशन कायदा म्हणतो की एकही चौदा वर्षाच्या आतील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, त्याचं उल्लंघन होत आहे. आम्ही या शासन निर्णयाची होळी करणार आहोत. शाळा बंद करण्याचा घाट शासनाचा आहे. आम्ही त्यासाठी टोकाचं आंदोलन करणार आहोत. वर्ध्यात शिक्षकांच्या घराला आम्ही मतदान करणार असल्याची घोषणा लावणाऱ्या पाट्या लावणार आहे.
असलेला काळा दिवस आहे. माझा तर असा आरोप आहे का सरकारला अनुदानित शाळा बंद करायची आहे, म्हणजे तिजोरीवरचा बोजा कमी करायचा आहे आणि दुसऱ्या इकडे अदानी अंबानीच्या शाळा सुरू करण्याचं व्यवस्थित षडयंत्र आहे. हे खाजगी विना विनाअनुदानित शाळा सुरू करणे नव्हे तर ज्या खाजगी विनाअनुदानित आहे त्याला वेगळ्या प्रकारचं शह देण्याचं काम या शासन निर्णयाच्या माध्यमातून होतंय. साध्या गोष्टी आहे का शहात्तर जर तुमचा विद्यार्थी असेल तर तुम्हाला शिक्षक मिळणार आणि पंच्याहत्तर असेल तर मग झिरो शिक्षक भेटणार. त्या पंच्याहत्तर असणाऱ्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आणि मग त्या विषयाचा विद्या शिक्षक पाहिजे, त्या विषयाचा शिक्षक तर भेटणारच नाही. एकंदरीत राईट टू एज्युकेशन हा कायदा असा म्हणतं का एकही चौदा वर्षाच्या आतील एकही विद्यार्थी विना शिक्षकाशिवाय शिक्षणाशिवाय राहता कामा नये. त्या कायद्याचं उल्लंघनच पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने एका एका सरकारच कायदा मोडीत काढत असेल, उलट उल्लंघन करण्याचं काम करत असेल तर कायद्याच्या चाकोरीत जाऊन सरकारच्या कायदेशीर कानपडीत मारण्याची गरज आहे. आम्ही या शासन निर्णयाची आम्ही होळी करणार आहोत, कारण इथे गाव खेड्यातल्या असणाऱ्या शाळा ज्या विद्यार्थ्याच्या जवळपास म्हणजे जिथं दूर दूर आम्ही पाहतो ज्या शाळा भेटणार नाही अशा शाळा बंद करण्याचा घाट सरकारनं मा खऱ्या अर्थानं एकंदरीत मांडलेला दिसतं. आणि हा शासन निर्णय मागे घेण्यासाठी आम्ही अतिशय टोकाचा निर्णय, टोकाचं आंदोलन आम्ही करणार आहोत. पहिलं आंदोलन का प्रत्येक शिक्षकांच्या घरावर जर शासन निर्णय नाही परत घेतला नाही पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा तर आमचं तुम्हाला मत नाही, असं सरळ एक आम्ही आंदोलन मतदानाच्या माध्यमातून सुरू करणार आहोत. ते मग आम्ही सांगितलं होतं का जसं सोन्या चांदीचा देव त्याला आहे चोराचं भेव, राजकारणी देव त्याला मताचं भेव. आणि मग त्या धर्तीवर हे पहिलं आंदोलन आम्ही वर्धेतून सुरू करणार आहोत. आमचे अजयजी त्याचं पूर्ण नेतृत्व करेल आणि धीरे धीरे शिक्षण क्षेत्रामधलं जे आज आपण पाहतो का गरिबापासून शिक्षण दूर जाण्याची शक्यता दिवसांदिवस वाढत चालली. शिक्षणच खतम करायचं आहे. तुम्ही लक्षात घ्या, पहिले जातीच्या नावावर शिक्षण भेटत नव्हतं, आता पैशाच्या पैसा नाही म्हणून शिक्षण भेटत नाही, अशी एकंदरीत व्यवस्था आणल्या जात आहे आणि त्याचा आम्ही विरोध करणार आहोत.